गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला तर मी करते माझ्या मुलांच्या टिफिनची तयारी. तर चपाती फटाफट बनवून घेतली आणि पाहू शकते खूप छान अशा फुललेल्या आहेत. तर फुलल्या की खूप छान अशा नरम राहतात आणि मी टिफिन फटाफट भरून घेतलेले आहेत. मुलंसुद्धा रेडी होऊन पूजा करून फुल रेडी झालेले आहेत. तर चला मी घेते फटाफट हॉल आवरून. माझी काही आंघोळी झाली नाही, पण मुलांचं सर्व आवरलेलं आहे. तर म्हटलं फटाफट आवरून घेते. इकडे छोटे सरकार आणि सासूबाई घेऊन गेलेले आहेत त्याला सोडायला आणि मोठे सरकार गेलेले आहेत सायकलवरती. तर चला, आज आहे खूप छान अशी अंगारकी संकष्टी. तर मी ताजं ताजं काढलेलं आहे दुर्वा. चला तर आपण गणपती बाप्पासाठी दुर्वा घालूया. आणि गोकुळची फुलं तर आहेतच, जास्वंदीची फुलं थंडी असल्यामुळे बिलकुल फुलत नाही. तर चला या चहा पिऊया आज मस्त गरमागरम चहा. तर आंघोळीसुद्धा जरा लेटच झाली आहे. तर माझे मिस्टर म्हणत होते की चल आज आपण मंदिरात जाऊया. तर चला माझे मिस्टर म्हणाले आणि आम्ही लगेचच निघालेलो आहोत. तर आम्ही आज चाललेलो आहोत पाली मंदिरामध्ये. तर हे बल्लालेश्वर मंदिर आहे अष्टविनायकमधलं. तर मंदिरात तर आम्ही पोचलो खूप छान, पण इकडे गर्दी किती पाहताय, पाहू शकताय तुम्ही. ही फुल गर्दी आहे, फुल गर्दी आहे, कारण नवीन वर्षातलं पहिलीच अंगारकी आलेली आहे. तर इतकी गर्दी ना, खूप खूप गर्दी. गर्दीमध्ये अक्षरशः कंटाळा आलेला आहे. आणि माझ्या साईडला आहे एक छोटीशी चिमुकली आणि खूपच गोड आहे. मस्त फटाफट हाय केलं तिने. तर चला आता तर पहिल्या दर्शन आपलं गणपतीचं झालेलं आहे. तर या पहिल्या गणपतीच्या मंदिरात जायला मला 2 तास लागले. तुम्हाला खोटं वाटेल पण खूपच गर्दी. त्याच्यानंतर मग गेली आतमध्ये. आतमध्ये सुद्धा खूप गर्दी, खूप गर्दी. आणि मग छान असं दर्शन घेतलं. बाहेर थोडा वेळ व्हिडिओ छोटंसं केलं, व्हिडिओ जास्त काही केलं नाही. आणि बाहेर निघाल्यानंतर मग घेतली माझ्या मिस्टरांनी भजी. चला म्हटलं गरमागरम भजी खाऊया. तर माझा उपवास नाही आहे, खाऊन पिऊनच आहे. आणि मुलांना खाऊ काय घ्यायचं, माझ्या छोट्या सरकारांचं तर खूप मोठा प्रश्न पडून जातो. मोठ्याला काहीही नेलं तरी चालतो. तर म्हटलं नमकीन घेऊया आणि मिठाई पण घेऊया. त्याच्यानंतर दिसले आम्हाला छान असे पकोडे. तर पकोडे खूपच त्यांच्या मुलांच्या आवडीचे असतात. तर माझ्या छोट्याला तर खूपच आवडतं चिल्ली पकोडा. तर ते घेतले आणि आम्ही घेतलेलं आहे रस्त्यामध्ये छान असं कलिंगड खायला. तर मला विचारलं तुम्हाला कट करून देऊ कलिंगड की खाप देऊ? तर म्हटलं मला खाप खायला आवडते. तर हे आहे हॉटेल गुलमोहर. तर माझे मिस्टर म्हणाले आता तर 4 वाजून गेलेले आहेत, तर म्हटलं जेवूनच जाऊया. तर ठीक आहे. मला म्हणतात तुझा उपवास नाही आहे, तर म्हटलं जेवूनच घेऊया. तर चला मिस्टर माझे पाहत आहेत भाजी कोणती घ्यायची ती. तर म्हटलं थोडंसं घ्या, कारण आता नाश्तासुद्धा केलं.
तर आता विचार पडलेला आहे माझ्या मिस्टरांना की काय मागवायचं. माझे मिस्टर पण संकष्टीच्या दिवशी महिन्यातून एक दिवस ते बिलकुल नॉनव्हेज खात नाही, सगळं काही व्हेजच खातात. तर छान बटर नान मागवलेली आहे आणि इकडे मागवलेलं आहे खूप छान असं मटर पनीर आणि राईस सांगितलेला आहे, जिरा राईस. तर चला फटाफट खाऊन घेतो आम्ही, तुम्ही पण या खायला. आणि आजचं ब्लॉग कसं वाटलं पूर्ण पहा व्हिडिओ. तर आता निघालेले आहे घरी आणि मला आता खूपच थकवा आलेला आहे, कारण इतकं टाईम उभं राहण्यातच गेलं. चला तर भेटू आपण.